आम्ही आता पाचोरा तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे.
हां.
या ठिकाणी काही काम होतं, तसं आता बसलो.
हां.
एक आमचे शेतकरी बांधव आहे. काय काय करणार तुमचं नाव?
साहेबराव जामराव बोरसे.
गाव कोणतं तुमचं?
नेरी.
काय शिक्षण झालं तुमचं?
शिक्षण काहीच नाही झालं.
बरं, हे हे क- क- काय आहे?
ते काहीच वाचता येत नाही मला.
कशामुळे वाचता येत नाही?
काहीच शिकायलाच नाही ते वाचता.
पण मग जर समजा तुम्हाला वाचता येत नाही, मग हा कागद घेऊन कुठे जाता येत?
त्यांनी चिठ्ठी करून दिली.
हां.
मग काढून आणा, काढून आणलो.
म्हणजे या- याच्या बाबतीत हे बघा, आता हे जे काय याच्यावर लिहिलं आहे बघा तुम्ही. आता बघा, हे सगळं इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे. आता हे जर इंग्रजी ग्रॅज्युएट माणसाला वाचता येत नसेल तर या बिचाऱ्या शेतकऱ्याला काय वाचता येईल? जर समजा शेतकऱ्याचा सगळा कारभार जो आहे त्याला समजला पाहिजे ना. मला या तहसीलदाराला समजून काय फायदा, कलेक्टरला समजून काय फायदा, कोर्टाला समजून काय फायदा? हे ह्या बाबाला समजलं पाहिजे, कारण कागदपत्र कोणाचं आहे? बाबाचं आहे. तर मला काय म्हणायचं की हे जे महसूल जे दस्तावेज आहे, महसूल खातं हे महाराष्ट्र स्तरावरचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठी ही राजभाषा आहे, तर हे मराठीत असलं पाहिजे. पण असं होत नाही. मग जाणीवपूर्वक इंग्रजीमध्ये का बरं? तुम्हाला काय इंग्लंड अमेरिकेमध्ये जायचं, जपानमध्ये न्यायचं काय कागदपत्र? म्हणून हे चुकीचं आहे असं मला म्हणायचं आहे. म्हणून मी या प्रशासनाला एक सुचवतो की यांनी असे दस्तावेज जे आहेत ते मराठीमध्ये टाईप करावे. मराठी हिला आता एक चांगला राजभाषा दर्जा आहे, एक अभिजात दर्जा निर्माण आपला मोदींच्या काळात दिला गेला आहे. काल परवाच अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये जाहीर झालं की मराठी भाषा अभिजात भाषा आहे. आणि मग ती जर अभिजात भाषा आहे तर मग त्या भाषेचं कागदपत्र सगळं मराठीत बनवलं पाहिजे. काय वाटेल का बाबा तुम्हाला?
बर बरोबर आहे, बरोबर आहे. मराठीत पाहिलं.
मराठीत पाहिजे का नको? आता समजा हा कागद तुम्हाला दिला आणि तुम्ही घरी गेले आणि तुम्ही पोऱ्याला दिला, बायकोला दिला, उपयोग काय आहे का?
हां. दिला. हां. काही वाचताच येणार आहे त्यांना.
आणि तुम्हाला सांगितलं की अमुक अमुक घेऊन या, तुम्हाला वाचता येत तुम्ही कसं काय घेऊन येणार?
हां.
म्हणजे मग सगळं आंध्र वगैरे कारभार आहे का नको?
बरोबर. हा, आधा बाहेर करा.
म्हणून खरी गोष्ट अशी आहे, सरकार काही स्कीम काढो, पण आमचा ज्याच्यासाठी ती स्कीम असते शेतकरी बांधवांसाठी ते त्यांना कळली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
हां. कळली पाहिजे आहे, बरोबर बरोबर आहे.
म्हणजे मी जे बोलतो बाबाला ती माझ्या भाषेत तुम्हाला कळेल तर संवाद होईल, तुम्ही बोलाल ते मला कळेल तर संवाद होईल ना, बरोबर आहे का नको?
बरोबर बरोबर आहे.
नाही तर मी इंग्रजीमध्ये बोलीन आणि तुम्ही अहिराणीमध्ये बोलशाल, काही समजेन का?
काही समजणार
म्हणजे मी काय आधी राहनो का शिवाजी राहनो, काही समजेल का?
काही समजणार नाही.
म्हणून मला असं म्हणायचे की शेत सरकारी शेतकऱ्यांची थट्टा करते, चुकीचं आहे, बदमाशी आहे. मी याचा निषेध करू. फडणवीस महाराज, शिंदे, अजित पवार, तुम्हाला थोडीफार जर अक्कल असेल ना तर हे आता मी जे बोलतो व्हिडिओ याच्याकडे लक्ष द्या तुम्ही, आणि आलतो फालतू नाच गाणे वगैरे धंदे बंद करा आणि पहिले हे सगळं हे जे सगळं हे मराठीत दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.